कस काय भजी ती एक बाया.
कुठनं आणले?
हे काय शूटिंग चौकात.
चौकातनं.
गरम गरम भजी.
तर आपण आणलं इथं खायला. 7 वाजून 13 मिनटं झाले बघा. 7 वाजून दिले का?
वरच्या बी घरी दिली 100 रुपयाची. इथं बी आणली.
डबल गेला तर आणायला दुर्गा.
आधी तिकडं दिली, मग इकडं आणली.
<laughs>
त्या बायला म्हणलं दुसरी बी काढतं, तिने काढली नाहीत. मग तिच्याकडून घेतलं पैसे आणि गेलं दुसरीकडं.
लय भारी वास येते ह्याचे. राधा गेली पळून, नको म्हणली. ती नाही खात. किती आणलं खायला तरी ती नुसतं ती काय म्हणतात,
तिला म्हणलं दुसरं घे काय तरी.
काय ती म्हणतात ड्रायफ्रूटचं काय असतं ते खाते आणलं फक्त.
हो.
याला आणलंय कुरकुर. आपा कुरकुर नका आणा जाऊ. काय आणलं काय पण आणा, पण हे आणायचं नाही कधी खायला. मी देत नाही पोरांना असलं खायला. काय नव्हतं का?
त्याच्यावर 5 रुपये सुट्ट नव्हतं.
बरं असू द्या, एखाद्या टायमाला नाही काय.
रबडी म्हणते.
तर चला, मी आता कपडे हे धुवून टाकले आणि बसले बसले एडिट करायला घेतला.
मम्मी, ते रबडी आणते ना.
ते 3 दिवसाचा व्हिडिओ आहे बघा सगळा मिसळलेला.
मिठात आण.
पण आता उशीर झाला तोपर्यंत आप्पाने आणलं खायला.
मीठ आण.
म्हणलं व्हिडिओच घ्यावा आता सरसकट. आणि 2-3 दिवसाचा आहे, गुरुवारचा शुक्रवारचा बघा राहिलेला. दवाखान्यात गेलेले आता टाकीन उद्या.
धाकट्या सोनाला आणलं, थोरल्या सोनाला आणून दिलंय.
एडिट कराय पण वैताग आलाय, टायमिंग पण नाही का, कटाळा आलाय.
म्हणजे दोघीला आवड निवड केली नाही. काय
करायचा कटाळा आलाय आता एडिटिंग, म्हणून म्हणलं सरसकट घ्यावंच आता. तर पोरं तर गेले बाहेर निघून, काय घ्यायचं काय बोलायचं आता.
खाऊ आता भजी आपणच.
खावा तुम्हीच.
सोमाला बी राहून दे भजी खायला हा.
हां खात्यात, त्यांना पण आवडतात.
नाही, या पिशवीत ठेव.
येतानाच आता फोन केलता भाजीला माळवा आणा म्हणून. पोरं तर गेले बघा बाहेर. म्हणलं पोरांना हे घेऊन थोडं थोडं बोलायला लावा. मला तर अजून पण काय नीट बोलता येईना, जमाना बघा दम भरतोय.
हॅलो.
तर दिवसभर पण झोपले होते आणि आता मगाशी उठली 4 वाजता.
हा, इथं आलोय जरा चौकात आहे, चौकात. तुम्ही कुठे इथं?
हळूहळू काम केलं आपलं. रात्री पण ताई ते तिकडं केशवभाऊंच्या घरी गेलते सगळे.
नाही, या बारक्या पोराला आणलं तिकडं रडते ना.
परत रात्री तर साऱ्या रॅकची भांडी होती तेवढे ह्या टायमाला मी घासत होती उठून बघा.
हा, फोन आलता हो, त्याला येतो म्हणला या.
त्यातनं पण ह्यांनी म्हणलं होतं चल हॉस्पिटलला, म्हणलं नको, म्हणलं राहू द्या, ही होईन ह्या गोळ्या त्या गोळ्या होऊन इन्फेक्शन होईल, म्हणलं अजून नको.
आई पुण्यात या. का काळजी नाही.
मग त्यांनी खायला आणलं, एनर्जी पावडर आणली बघा, तसली बॉटल आणली होती, पोरांना दुसरं खायला आणलं.
थोडी काळजी होती म्हणून पोलीस चौकीला गेलतो आम्ही. फोनच उचला नाही म्हणलं, पोराला म्हणलं बघा म्हणलं.
मग मी ते केलं जेवण. तर मी काल नाही केलं, परवा नाही केलं.
मग त्याला सगळी ओळखते ती, म्हणलं कोण पांडू होय, म्हणलं हा.
आपा बोलतात फोनवर म्हणून मी इकडं आले, थोड्या वेळाने जाते तिकडं.
मग ते फोन लावून दिला. मग ते मॅडम त्याला बोलल्या, म्हणले पांडू तसं नसतं करायचं, लेकरं बाळ ते.
तर कपडे भजी लागतात सपक बघा. तर दुर्गाला म्हणलं, मी आपाला म्हणत होते ते बाबाने मीठ टाकलंय का नाही त्याच्यामध्ये, ते म्हणते टाकलंय. <laughs> मी बोलते आपाला, ते म्हणते टाकलंय मीठ, टाकलंय त्या बाबाने. आपाने वरण मीठ टाकलंय भरपूर. वरण मीठ खाल्ल्याला चांगलं नसतं एवढं, पण आम्ही खातो, आम्हाला आहे सवय. चव नाही लागलं की आम्ही बसतो वरण मीठ टाकून खात भाजी त्यात कशात पण. तर दुर्गा माव बसली इकडं आणि राधू ओम गेलात बाहेर खेळायला.
मी इकडं बघा कपडे मागाशी धुतले हळूहळू. ह्या कपड्याला मला अर्धा तास लय झाला सगळे धुवायला, पण मी हे कपडे तासभर धुत होते मगाशी. वल्लेच आहेत, सुकल्यात फक्त. अजून सगळे वल्लेच आहेत कपडे बघा. आता खाली पण आहेत. पूजा पण होती, ते पण गेली मगाशीच वरच्या घरी 5:30 वाजताच. आता घरही झाडली, आता भांड्याचा पाळा घासायचा. रात्री पण भांडी घासली. ह्यांची मुलांची आणि ह्यांचीच कपडे धुतली. ह्यांची 2 दिवसाचे कपडे पण धुतले नव्हते, आज धुतली बघा. कालची आजची सगळी पांढरीच होती, बरोबर घासली त्याला पण. परत सकाळी स्वयंपाक केला नव्हता, उशीर झाला उठाय, म्हणजे मीच उशिरा उठले. रात्रभर पोट दुखत होतं, झोप नाही लागली, हातपाय गळटत होतं, अजून विणी पण नाही घातली. मग परत 1 वाजता मी चपात्या केल्या. सगळे बाहेरच होती जरा, भाऊ ताई सगळेजण. जेवण तर कोणीच केलं नाही, दुपारी फार जेवण केलं. ह्यांनी आणली मटकीची भाजी विकत. म्हणलं पोरं हे आहेत तोपर्यंत व्हिडिओ घ्या म्हणलं. ती एडिटिंग करायला घेतला होता, बसल्या बसल्या म्हणलं थोडा आराम करत होती. म्हणलं भांडी हे परत घास, स्वयंपाक पण परत थोड्या वेळानं करा. पण आप्पा आले तोपर्यंत म्हणलं पोरं बोलतात एवढं तेवढं, पोरंच गेले पळून. मग ते एडिट करून तर झाला असता निम्मा अर्धा. 3 दिवसाचा एवढं माझा आहे बघा. गुरुवारचा आहे, शुक्रवारचा आहे. आणि शुक्रवारी ओमला होती सकाळची शाळा आणि आज पण सकाळची शाळा होती. 2-3 दिवसाचा व्हिडिओ माझा वेटिंगला पडला आहे. काल एडिट नाही केला, परवा नाही केला, आज पण व्हिडिओ नाही माझ्या चॅनलला. आता टाकते. आज 2-3 दिवस होत आलं चॅनलला काही व्हिडिओ नाहीत. म्हणलं आता तरी टाकावं, सरसकट घेऊन टाकते आणि आता एडिट केलेला व्हिडिओ उद्या टाकते. तर असू द्या, घेते आपलं आवरून स्वयंपाकाचं, बघायचं पोटा पाण्याचं. तर आपली दुर्गा खाती इथं भजी विकत आणलेले भजी लय छान लागतात बघा, तिखट नाही तर काय नाही. आपणला म्हणलं कोण खायची एवढी, कोण खायचं, पोरं पण खाय नाही तर. दुर्गा माझी काय पण खाते. आता दिवाना सगळा पसारा तसाच आहे. मी आज पोरांना सुद्धा ओरडले नाही, जसं असन तसं राडा घाला म्हणलं काही करा.
झाला की व्हिडिओ.
काल माझ्या राधूना फरशी पुसून घेतली, घरं झाडली, परत अजून कपड्यांच्या घड्या घातल्या. मी झोपलीच होती काल दिवसभर. पण हे कसं मग मग चाललंय ह्याचं. हिचे आता कपडे बदलले, गन पावडर काय केलं नाही हिला, सकाळी पण नाही केलं, आज पण नाही.
लय मोठा होईल व्हिडिओ.
आ नाही होत, 4च मिनिटाचं झालं.
मोठा होईल.
ते छान छान लागतंय का खायला?
नाही, मला बोल वाट नाही, तू बोल के. मला लय दम लागतोय बोललं तरी. काय आणलंय आपण खायला? नीट बोल, काय आणलंय? कुरकुर. तिला र म्हणा येत नाही, कुरकुर म्हणा येत नाही. कुकू कुकू नाही, ती कुरकुर आहेत, कुरकुर. काय म्हणे, मी खाते मला दाखवते, माझ्याच पुढं कॅमेरा आणते. मी कशी खाते मलाच दाखवते होय. बस बाय, आम्ही मीठ टाकून खातो आहे का नाही? छान लागतं ना मीठ टाकून? खा. काल दिवसभर दूध 1 लिटर तसंच पडत होतं बघा, पडलं होतं. परत ताई भाऊ आल्यानंतर मग पूजाला मी म्हणलं चहा कर, तिनं चहा केला. मग परत मी जरा उठून बसते, ताईंसंग भाऊंसंग बोलले. परत काय दम निघाना, परत इथे येऊन झोपली बघा मी परत. हे गप की, हाणू नको, गप बस, हाणू नको तिला. हे लेकरं कशी भांडणं करतात खाता पिता. गप्प बस की जरा. अरे.
का?
आणि परत गोळ्या एक खाल्ल्या, परत झोपले. मला पूजाने रात्री भाकर पण दिली ह्यांच्याजवळ. ह्यांना आलते बघा परत. म्हणजे मी रात्री स्वयंपाक केला नव्हता, ह्यांनी म्हणलं मी जेवण करून आले. ह्यांनी पोरांना खायला आणलं होतं आणि मी तर काय जेवलंच नव्हतं. आलं का? मग ह्यांनी मला उठवत होतं जेवाय, मी म्हणलं नको मला जेवाय. माझ्या काय उलटच राहत नव्हत्या. आपलं एक सफरचंद खाल्ला होता, पाण्यावर दिवस काढला 2 दिवस. काय आलं? काय काय? सायकल, सायकल आणले. केक आणले का? सायकल महिना झाला ना आणले.
काय? कुठे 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 सायकल? राधूला काय काम?
राधूला काय आणले नाही ओ लेकराला, ते किती महाग लागते. ते म्हणते मग ओमला जी म्हणन ते आणतात, पण मला आणत नाही. बघा माझे राधू किती हुशार आहे. भाऊचे आले, केशव भाऊचे बघा तिकडं. दिसलं का? दिसतात का? हा, दिसलं.
तुला येते का पण? त्या मला.
ए, दीदीला आणली सायकल. तुला नाही आणली, दीदीला आणली सायकल.
अरे, तुला तर आणली पण.
गेला बाया चिडीला.
तुझी कोण म्हणलं?
गेला चिडीला, त्यालाच आणली पण चिडीला लावत्यात उगं. म्हणत होता सारखाच आणा आणा.